दिल्ली भारताची राजधानी, एक असं शहर जे मध्ययुगापासून भारताच्या राजधानीचा मान सन्मान म्हणून गौरवते. पण आज या दिल्लीला जर पाहिलं तर ह्या दिल्लीचा दोन हजार चोवीसच्या सर्वेक्षणानुसार जगामधील सर्वात प्रदूषित राजधानी म्हणून असा उल्लेख झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या जिल या दिल्लीच्या साठी जीवनदान म्हणून हा आरवली ग्रीन प्रोजेक्ट नावाचा जो नवीन प्रोजेक्ट आहे तो दिल्लीसाठी जीवनदान म्हणून ठरू शकतो का? दिल्लीचं प्रदूषण कमी करू शकतो का? दिल्लीच्या लोकांसाठी एक स्वच्छ, साफ आणि सुंदर असं शहर बनवू शकतो का? तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये आरवली ग्रीन प्रोजेक्टबद्दल. आरवली ग्रीन प्रोजेक्ट जर पाहिला तर हा भारतातील आरवली पर्वतरांगेच्या पुनर्जीवनासाठी हरित आच्छादन तयार करणे किंवा वाढवणे, तसेच आरवली पर्वतरांगेवर बघा चौदाशे किलोमीटर लांब आणि पाच किलोमीटर रुंद हरित पट्टा तयार करण्याचे महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. तसेच थारवर थारचे जे वाळवंट आहे त्याचा पूर्वेकडचा विस्तार रोखणे हे याचं महत्त्वाचं आणखी एक काम आहे. त्यासाठी हा प्रोजेक्ट दोन हजार पंचवीस मध्ये सुरू करण्याचा प्लॅन आहे. आणि हा प्रोजेक्ट जो आहे याची प्रेरणा जर पाहिलं तर आफ्रिकेच्या ग्रेट ग्रीन वॉल पासून हा प्रेरित झालेला प्रोजेक्ट आहे. या प्रकल्पाचं उद्दिष्ट वाळवंटीकरणाशी लढा, तसेच जैवविविधता सुधारणे आणि खराब झालेली जमीन पुनर्संचयित करून परिसंस्था सेवा वाढवून हवामान बदल करण्याचा हवामान बदल कमी करण्याचा हा प्रोजेक्ट आहे. तसेच यामध्ये हा प्रोजेक्ट करण्याची गरज काय भासली, जसं आता तुम्हाला सांगितलं की दिल्ली हे जगामधल्या सगळ्यात प्रदूषित अशी राजधानी म्हणून दुसऱ्या स्थानावर दोन हजार चोवीसच्या सर्वेक्षणानुसार दुसऱ्या स्थानावर होतं. तर बघा एकोणीसशे नव्वद ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान पाहिलं तर एकूण चाळीस टक्के वनक्षेत्र नष्ट झाले उत्तर भारतामध्ये जर पाहिलं तर. आणि त्यामध्ये दिल्लीमध्ये जर पाहिलं तर दिल्लीमध्ये पी एम टेन, ठीक आहे, पी एम टेन म्हणजे काय बघा, यामध्ये धूळ, धूर, काळजी काजळी आणि इतर हवेतील कचऱ्यांमध्ये आढळणारे जे कण असतात या प्रदूषणामध्ये पस्तीस टक्क्यानं वाढ झालेली आहे. म्हणून आता आपल्याला दिल्लीमध्ये जर पाहिलं तर हिवाळ्यामध्ये वगैरे धुकं इतक्या जास्त प्रमाणात होते की सगळ्या ज्या रेल्वे वगैरे आहेत किंवा विमान असतील त्यांना तिथून डिलेमध्ये चालतात किंवा त्यांना तिथं रद्द करावं लागतंय. इतक्या प्रमाणामध्ये तिथं धुकं होते की जवळच्या वस्तू पण आपल्याला जवळच्या गाड्या असतील, ठिकाणं असतील ते पण दिसत नाहीत. त्यामुळं हे जे पी एम टेन आहे याचं प्रमाणामध्ये मागच्या काही वर्षामध्ये पाहिलं तर पस्तीस टक्क्यांनी वाढ झाली, म्हणजे हे खूप जास्त प्रदूषण आहे. पुन्हा दरवर्षी जर पाहिलं तर इथं धुळीचे जे वादळ आहेत ते उत्तर भारतामध्ये दहापेक्षा जास्त येतच असतात.
तर हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट मग खरंच दिल्लीसाठी सर एक जीवनदायी ठरू शकते का? तर बघा, ह्या प्रोजेक्टचे जर आपल्याला थोडंसं बॅकग्राऊंड पाहिलं तर याचं भौगोलिक स्थान कुठे आहे? राजस्थान, हरियाणा, गुजरात आणि दिल्लीमधून जे अरवली पर्वत आहे ज्याची एकूण लांबी बघा सहाशे ब्याण्णव किलोमीटर पर्यंतचा अशी एक पर्वतरांग आपल्याला पाहायला मिळते गुजरातपासून ते आता आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये पाहू ते. त्याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये काय विषय झाला की अति उत्खनन झाले त्या भागामध्ये. राजस्थानमध्ये ज्या काही खदानी आहेत, संगेमरवरच्या असतील किंवा मग लाल लाल दगड जो आहे त्याच्या ज्या खदानी आहेत, तसे तिथं जे झाडतोड झाले. आणि राजस्थानमध्ये आणखी काय झाले, राजस्थानमध्ये जे काही किल्ले आहेत त्या किल्ल्यांच्या बांधकामासाठी बऱ्याच वर्षापासून म्हणजे मध्ययुगाच्या काळापासून किंवा त्याही अगोदरच्या काळापासून किल्ल्याच्या बांधकामासाठी अरवली पर्वताच्या दगडाचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आता पण राजस्थानचे असेल किंवा दिल्लीचा थोडासा हरियाणाकडचा जो भाग आहे त्या भागामध्ये पण घरं बांधण्यासाठी सुद्धा ह्या पर्वताच्या दगडाचा वापर केला जातो. जे लाल दगड म्हणून आपण ज्याला ओळखतो त्या दगडाचा वापर केला जातो. ठीक आहे. आणि त्यामुळे काय झाले की याचं जे दगड आहे त्याचं जास्त प्रमाणामध्ये त्याची म्हणजे काय करता येईल त्याला त्याला फोडलंय लोकांनी आणि आता ते दगड आता जो पर्वतरांग आहे ती पर्वतरांग कमी झाली. आणि दुसरी गोष्ट, इथं दिल्ली दिल्लीच्या आजूबाजूच्या भागामध्ये शहरीकरण जास्त प्रमाणात झाले. शहरीकरणामुळे काय झाले, जे हरित आच्छादन आहे जिथं वनांचं प्रमाण जे होतं ते आता चाळीस टक्क्यांनी घट झाले. जे तुम्हाला सांगितलं एकोणीसशे नव्वद पासून मागच्या दोन हजार तेवीस पर्यंत जर पाहिलं तर जवळपास चाळीस टक्के हरित आच्छादन कमी झाले. त्याच्यानंतर बघा, दिल्लीच्या एन सी आरच्या भागामध्ये धुळीचे वादळ दरवर्षी येत असतात. इथली हवा तर अशुद्ध झालीच आहे आणि थारचा जो वाळवंट आहे याचा पूर्वेकडचा विस्तार आपल्याला हे थांबवण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे. याचं जे ओव्हरऑल बॅकग्राऊंड असं आहे बघा, एकूण दहा लाख दहा लाख हेक्टरवरती हा प्रोजेक्ट तयार करण्यात येणार आहे. याचं एकूण बजेट आहे चौदाशे कोटी रुपये, ज्यामधले काही केंद्र देणार आहे आणि राज्य सरकार असं दोघांचा मिळून हा संयुक्त प्रोजेक्ट असणार आहे. आता राज्यामध्ये जर बघितलं तर राजस्थान, हरियाणा, गुजरात, दिल्ली यासारखे राज्य त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करणार आहेत. आणि ह्याचं लक्ष दोन हजार तीस पर्यंत पाच कोटी झाडांची लागवड करणं हा आहे. याच्यामध्ये बघा, आता इथं दिसतंय आपल्याला अरवली जर पाहिलं तर भारताच्या वायव्य दिशेमध्ये आपल्याला या भागामध्ये असणारा ही पर्वतरांग दिसते. ठीक आहे. याच्यामध्ये गुजरातपासून चालू होते, गुजरातपासून त्याच्यानंतर राजस्थानमध्ये, राजस्थानच्या नंतर हरियाणामध्ये आणि हरियाणापासून दिल्लीपर्यंत हा पर्वतरांग जे आहे हे पसरलेली दिसते. दिल्लीमध्ये जर बघितलं तर आपला देश आपल्या देशाचे जे महामहिम राष्ट्रपती आहेत यांचं जे निवासस्थान आहे राष्ट्रपती भवन, हे सुद्धा आपल्याला अरवली पर्वतरांगेचेच एक विस्तार आहे. तर त्याच्यावरती असलेलं रायसेना हिल, रायसेनाची पहाडी जे म्हणतो आपण त्याला, ती जी रायसेनाची पहाडी जी आहे ती अरवली पर्वताचाच विस्तार आहे. त्याच्यावरती आपल्या देशाचे महामहिम राष्ट्रपती आहेत त्यांचं निवासस्थान आहे. ठीक आहे. तर असा हा अरवली पर्वत एकूण चौदाशे एकूण सहाशे नव्वद किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर याच्या गुजरातच्या थोडंसं म्हणजे अरवली पर्वताच्या थोडंसं पलीकडपासून, म्हणजे गुजरातपासून, गुजरातच्या जवळपास पोरबंदरपासून ते दिल्लीपर्यंत, दिल्लीमध्ये पानिपतपर्यंत हा जवळपास चौदाशे किलोमीटर लांबीचा, चौदाशे किलोमीटर आणि याची रुंदी आहे बघा पाच किलोमीटर. तर असा हा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये झाडांची लागवड करायची जवळपास दहा लाख हेक्टरमध्ये. ठीक आहे, हे राज्यांचा क्रम लक्षात ठेवा. यावरती करंट अफेअर्समध्ये भविष्यात प्रश्न येऊ शकतो. आणि हा प्रोजेक्ट आहे, याचे जे मुख्य उद्दिष्ट आहे बघा, याचं उद्दिष्ट सगळ्यात महत्त्वाचं आहे की थारचे जे वाळवंट आहे राजस्थानच्या, हे बघा आता हे जे ग्रीन वॉल आहे आपली, याच्या पश्चिम भागामध्ये बघितलं तर इथं आहे थारचे वाळवंट. तर ह्या थारच्या वाळवंटाचं काय होतंय, ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये पश्चिमेकडून येणारे जे वारे आहेत, पश्चिमेकडून भूमध्य समुद्रावरून जे येणारे वारे आहेत, ह्या वाऱ्यांमुळे काय होते, हे थारच्या वाळवंटामधली जी काही रेती आहे ही उडून दिल्ली किंवा हरियाणा ह्या भागामध्ये काय होते, वादळ आणते, ज्यांना आपण काय म्हणतो धुळीचे वादळ. तर हे वादळ आणते आणि ह्या वादळांना थांबवण्यासाठी अगोदर अरवली पर्वत होता, पण काय झालं, इथल्या लोकांनी अरवली पर्वताला फोडून त्याचा जो लाल दगड आहे त्याच्यापासून किल्ले बांधले, त्याच्यापासून आता जे नवीन आहेत त्या लोकांनी घरं बांधायला चालू केलं. त्यामुळे अरवली पर्वताची झीज झाली बऱ्या प्रमाणामध्ये. आणि म्हणून आता जे इथून पश्चिमेकडून येणारे वारे आहेत या पश्चिम वाऱ्यांना थांबवण्यासाठी जसा अगोदर अरवली पर्वत सक्षम होता, आता तसा राहिला नाही. त्यासाठी काय होईल, आणि ह्याचा परिणाम सगळ्यात जास्त म्हणलं तर दिल्लीला सोसावं लागतं आहे की नाही, सगळ्यात जास्त दिल्लीला ह्याचं कष्ट आहे. आणि उत्तर भारतातल्या बाकी दुसऱ्या शहरांमध्ये पण त्रास आहे, पण सगळ्यात जास्त दिल्ली इथं जवळच असल्यामुळे दिल्लीला जास्त होत आहे. ठीक आहे, तर हे थारच्या वाळवंटाला पूर्वेकडे जे याचा विस्तार होणार आहे याला थांबवण्यासाठी, यालाच आपण काय म्हणू, कॉम्बॅट डेझर्टिफिकेशन. ठीक आहे, डेझर्ट जे आहे, वाळवंटीकरण जे आहे, याला थांबवण्यासाठी हा प्रोजेक्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे. दुसरा आहे जमिनीची रास कमी करणे आणि अरवली पर्वतरांगांचा पर्यावरणीय आरोग्य जे आहे ते सुधारण्यासाठी हा प्रोजेक्ट चालू केला आहे. त्याच्यानंतर उत्तर भारतातील प्रदूषण कमी करणे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं बघा दिल्लीमधलं, उत्तर भारतामध्ये दिल्लीच्या भागामधलं प्रदूषण कमी करायचं, कारण उत्तर भागामध्ये सगळ्यात जास्त पोल्युटेड शहर दिल्लीच. त्याच्यानंतर हवामान बदलाच्या प्रभावांना तोंड देणे. दिल्लीच्या हवामान बदलामध्ये, आता हवामान बदलामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर म्हणलं तर हीट वेव्ह. दिल्ली वगैरे उत्तर भारताच्या भागामध्ये पाहिलं तर मागच्या काही वर्षापासून आपल्याला हीट वेव्ह पाहायला मिळते. हीट वेव्हसाठी आपण पुढच्या काही दिवसामध्ये एक लेक्चर घेऊया. तर हीट वेव्ह झालं किंवा हवामानाचे इतर बदल जे आहेत यांना तोंड देणे, त्यासाठी सुद्धा हा प्रोजेक्ट महत्त्वाचा ठरणार आहे. आणि या प्रकल्पामध्ये स्थानिक झाडं बघा, जे लोकलचे झाडं आहेत, झुडपं आहेत, त्याच्यानंतर पानवठ्यांचे पुनर्जीवन करायचे आणि कृषी वनीकरण आणि कुरण विकासाला प्रोत्साहन द्यायचे. ठीक आहे, याच्यामध्ये बघा स्थानिक झाडं लावायचे, झुडपं लावायचे, त्याच्यानंतर पानवठ्यांचं पुनर्जीवन करायचे आणि कुरण विकास करायचा आहे, हे याच्यामध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे, तसेच वृक्षारोपण पाच कोटी वृक्षांची लागवड करायची दोन हजार पंचवीस ते तीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पाच कोटी वृक्षांची लागवड करायची आणि जैवविविधतेचं संरक्षण करायचे. स्थानिक प्रजाती ज्या आहेत त्या स्थानिक प्रजातींच्या संरक्षणासाठी हा गरजेचा आहे. तसंच याच्यामधून जर अजून पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये रोजगाराची निर्मिती करता येते. मनरेगासारख्या ज्या प्रोजेक्ट आहेत, योजना आहेत, त्यांच्या माध्यमातून इथं आपल्याला रोजगार निर्मिती सुद्धा करू शकतो. आणि त्याच्यानंतर बघा पन्नास हजारपेक्षा जास्त चेक डॅम बांधायचे. चेक डॅम म्हणजे काय की जसं मोठा डॅम असते तसं छोट्या प्रमाणामध्ये जे पाण्याला अडवले जाते त्याला चेक डॅम म्हणतात. हे पन्नास हजारपेक्षा जास्त बनवायचे. आता या भागामध्ये जर विचार करा, पाच कोटी झाडं लावली आहेत, पन्नास हजारपेक्षा जास्त चेक डॅम असतील तर ह्या भागामध्ये आपल्याला भविष्यामध्ये पर्यटन पण पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर इथं आपण येणाऱ्या काळामध्ये नॅशनल पार्क बांधू शकतो. त्याच्यानंतर इथं उद्यान वगैरे छोटे छोटे बांधू शकतो. तर अशा प्रकारे हा जो प्रोजेक्ट आहे भविष्यामध्ये राजस्थानसारख्या भागामध्ये असेल तर खूप चांगला प्रोजेक्ट म्हणून भविष्यात डेव्हलप होऊ शकतो. आता हा जो प्रोजेक्ट आहे याच्या काही स्ट्रॅटर्जी आहेत बघा इम्प्लिमेंट करण्यासाठी, अंमलबजावणीच्या काही रणनीती आहेत. त्याच्यामध्ये झाडे आणि तंत्रज्ञान हे बघा. स्थानिक प्रजातीमध्ये जर बघितलं तर इथं आहेत खेजरी आहे, नीम आहे, त्याच्यानंतर बाबूळ आहे, अशोक आहे, या झाडांच्या स्थानिक प्रजाती आहेत. अशा स्थानिक प्रजातींना इथं वाव देणार आहे. त्याच्यानंतर ड्रोनचा तंत्रज्ञान करणार, ड्रोनचा वापर करून इथं सीड बॉल ड्रोन, ठीक आहे, सीड बॉल ड्रोनद्वारे काय करणार आहेत, बियांना वेगळ्या वेगळ्या भागामध्ये इथं विखरून टाकणार आहे, पसरवणार आहे. ठीक आहे, कारण चौदाशे किलोमीटर त्याच्यानंतर पाच किलोमीटर एवढं वाईड असा बफर झोन आहे, म्हणजे मोठा प्रोजेक्ट आहे ना, त्यामुळे इथं टेक्नॉलॉजीची मदत घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जलसंधारणमध्ये बघितलं तर आता सांगितलं तुम्हाला चेक डॅम बांधायचे, तलाव बांधायचे. ह्याच्यामुळे काय होणार आहे, भूजलाचं पुनर्भरण होऊ शकते. जमिनीमध्ये जे ग्राउंड वॉटर आहे तर त्या ग्राउंड वॉटरची लेवल काय होणार आहे याच्यामुळे वाढू शकते. त्याच्यानंतर वॉटरशेड मॅनेजमेंट पण याच्यामुळे होते. पुन्हा बघा समुदायाचा सहभाग घेण्यासाठी ग्रामीणांना प्रशिक्षण द्यायचं आहे आणि संशोधनामध्ये त्यांचा सहभाग घ्यायचा आहे. शाळेच्या महाविद्यालयामध्ये जागरूकता कार्यक्रम राबवणार आहेत. पुन्हा बघा ह्याच्यामध्ये आव्हाने काय आहेत, आव्हानामध्ये बघितलं तर अवैध खनन, जसं राजस्थानच्या भागामध्ये जर पाहिलं तर आपल्याला राजस्थानमध्ये मकराना असेल तर तिथं आपल्याला मोठ्या मोठ्या खदानी पाहायला मिळतात, ज्या खदानीमधून आपल्या देशामध्ये ताजमहलच्या बांधकामासाठी जे संगमरवर आणलेलं आहे ना, संगमरवर आहे ते त्या मकरानाच्या राजस्थानच्या त्या अरवलीच्या भागामधल्याच खाना खदानीमधून आणलेलं आहे. त्याच्यानंतर जे दिल्लीचा लाल किल्ला वगैरे बांधण्यासाठी जे लाल दगड आहे तो पण आपल्याला अरवलीच्या पर्वतरांगांच्या खदानीमधून काढलेला दिसते. ठीक आहे, तर ह्यांचं अवैध खनन थांबवण्यासाठी काय करायचं आहे, ड्रोन मॉनिटरिंग करायचं आहे. ड्रोन मॉनिटरिंग म्हणजे ड्रोनच्या सहाय्यानं ज्या ज्या काही खाणी आहेत बघा, गव्हर्नमेंटने ज्यांना अप्रुव्हल दिलेले आहे त्या खाणींचं सर्वेक्षण करणे, त्यांचं मॉनिटरिंग करणे, ह्यासाठी नवीन आता डिजिटल टेक्निक वापरायचे. त्याच्यामध्ये ड्रोन मॉनिटरिंग आहे. त्याच्यानंतर पाण्याची कमतरता आहे या भागामध्ये जर पाहिलं राजस्थानच्या वगैरे तर या भागात आपल्याला पाण्याची कमतरता दिसते. तर ह्याच्यामध्ये ड्रीप सिंचन नावाची जी पद्धत आहे है ना, ड्रीप सिंचन या पद्धतीचा वापर करून आपण कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त झाडांचं उत्पन्न, जास्तीत जास्त झाडांना पाणी पोहोचवू शकतो. त्याच्यानंतर बघा राज्यामधील समन्वय. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होणार आहे बघा, कोऑर्डिनेशन. गुजरात झालं, राजस्थान झालं, हरियाणा झालं आणि दिल्ली ह्या चार राज्यांमध्ये जर पाहिलं तर इथे एक आपल्याला ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून एक चांगलं असं कोऑर्डिनेशन दिसेल आणि ह्या कोऑर्डिनेशनमुळे ह्या चार राज्यांच्या विकासाला पण मदत होऊ शकते. आणि याच्यात आणखी एक गोष्ट जर पाहिली तर बघा, लोकल कोऑर्डिनेशन जे होईल याच्यामध्ये, या लोकल कोऑर्डिनेशनमध्ये या चार राज्यांमध्ये नवीन रोजगारांच्या संधी निर्माण होतील. आणि आणखी जर बघितलं तर चांगल्या प्रकारे आपण हे जे आव्हाने आहेत या आव्हानांचं रूपांतर चांगल्या संधींमध्ये भविष्यामध्ये होण्यासाठी हा प्रोजेक्ट महत्त्वाचा ठरू शकतो. आता बघा ह्या ह्या प्रोजेक्टचे दिल्लीसाठी काय परिणाम होऊ शकतात, दिल्ली किंवा उत्तर भारतासाठी. याच्यामध्ये बघितलं तर सी ओ टू जे आहे तर सी ओ टूचे शोषण जे आहे, कार्बन डायऑक्साईडचं शोषण झाडं जे करत असतात ह्याच्यामध्ये पंचवीस टक्क्याने वाढ होणार आहे. ठीक आहे, कार्बन डायऑक्साईडच्या शोषणामध्ये पंचवीस टक्क्याने वाढ होणार आहे. दिल्लीचं जे तापमान आहे ते दोन ते तीन डिग्रीने कमी होऊ शकते. दिल्लीचं तापमान दोन ते तीन डिग्रीनं कमी होऊ शकते. त्याच्यानंतर जे वाळवंटीकरण आहे, डेझर्टिफिकेशन ज्याला आपण म्हणू, ते डेझर्टिफिकेशन तीस टक्क्यापर्यंत आपण त्याला कमी करू शकतो. ह्याचे आर्थिक परिणाम जर पाहिले तर हरित पर्यटनास प्रोत्साहन मिळेल. याच्यामुळे काय होईल, पर्यटन ह्या भागामध्ये जास्त येतील, शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ होईल, पाण्याची ग्राउंड लेवल वाढणार, त्याच्यामुळे काय होणार, शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते आणि पन्नास हजारपेक्षा जास्त ग्रामिकांना या भागामधून रोजगार मिळू शकते. ह्याच्या इतर फायदे जर पाहिलं तर त्यामध्ये जैवविविधता वाढेल, पाण्याची गुणवत्ता प्रमाण सुधारेल, कार्बनचे प्रमाण कमी होईल आणि हरित रोजगार निर्माण होतील अशी अपेक्षा आहे. तर हा होता आरवलीचा ग्रीन वॉल प्रोजेक्ट. आणि भारतामध्ये आपल्याला याच्यामध्ये आणखी एक पॉईंट सांगायचा राहिला तुम्हाला की राजस्थानच्या भागामध्ये पाण्याचा सप्लाय करण्यासाठी उत्तर भारतातल्या मध्य प्रदेशच्या उत्तरेकडच्या भागामध्ये वाहणाऱ्या केन आणि बेतवा ह्या दोन नद्यांना जोडण्याचा जो प्रकल्प आहे, ठीक आहे, केन आणि बेतवा ह्या दोन नद्यांना जोडून ह्यांचं जे काही पाणी असेल या पाण्याचा वापर पण आरवली ग्रीन वॉल प्रोजेक्टसाठी ते भविष्यामध्ये करणार आहेत. ठीक आहे, तर ही ग्रीन वॉल प्रोजेक्टची माहिती होती. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.